कोरोना काळात केलेल्या चांगल्या कामाची पावती म्हणून आशा सेविका आणि गटप्रवर्तक महिलांना सरकारने 15,000 रुपयाचा मानधन देण्याचं घोषित केले होते. मात्र आजपर्यंत त्यांची अंमलबजावणी करण्यात आलेली नसल्याने आशा सेविकांना मोठ्या आर्थिक आणि मानसिक अडचणीचा सामना करावा लागत आहे. सरकारने आशा सेविकांच्या मान्य केलेल्या मागण्या त्वरित पूर्ण कराव्या आणि तशा स्वरूपाच्या GR लवकरात लवकर काढावा या मागणीसाठी जिल्ह्यातील शेकडो आशा सेविकांनी आज जळगावातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं केली. आपल्या मागण्या मान्य करण्यात आल्या नाही तर आगामी होऊ घातलेल्या निवडणुकीवर आम्ही बहिष्कार घालू, असा इशारा यावेळी आशा सेविकांनी दिला आहे. या संदर्भात आशा सेविका व आशा गटप्रवर्तक संघटनेचे जिल्हाध्यक्ष अमृत महाजन नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
चोपडा तालुका, जळगाव जिल्हा, आशा वर्कर. वारंवार आम्ही संप करतोय. मागे 1.5 महिन्याचे संप केला. त्या 1.5 महिन्याच्या संपाचे आमचे जे बिलं होते ते कापले गेले. खरोखर आम्ही गरीब तळागाळातून काम करणारे आशा वर्कर आहात आणि आम्हाला या कामाची कळकळ आहे. आम्ही रात्री अपरात्री आमचा जीव धोक्यात टाकून आम्ही पेशंटच्या मागे, तो कुठलाही पेशंट कुठलाही समाजाचा असो, कुठलाही याचा असलो तर आम्ही त्यांना सेवा देतो. त्यांच्याकडून आम्हाला 1 रुपयाचा लाभ मिळो का ना मिळो, BPL non BPL सगळ्यांना आम्ही सेवा देतो. पण शासन महिलांना समभाव वागणार आहात, पण शासनाने महिलांकडे दुर्लक्ष केलं. तर अशा महिलांना कोरोना काळात सगळे कर्मचारी बिडात झाले, पण आम्ही म्हातारे कोतारे लहान मुलांना आम्ही सेवा दिली. आमच्या जीवाचा पर्वा न करता, आमच्या परिवाराचा ना विचार करता, आमच्या बी घरात म्हातारे कोतारे होते, त्या आम्ही असा विचार केला नाही हे करोना पेशंट आहे तर त्याला आम्ही कसं हात लावू. त्या आम्ही सैनिक जसं युद्धावरती लढतात तसे आम्ही PSCत लढलो, आमच्या गावात लढलो, गल्लीत समाजसेवा केली, पण शासनाने आमच्याकडे लक्ष दिले नाही. पण आम्ही शासनाकडे एकच विनंती करत आहोत, आम्ही तुमचे गावातले देशातले सगळे म्हणजे सेवा करील कष्टकरी मोलमजुरी करणारे आशा वर्कर महिला आहात, तर त्यांना GR वगैरे द्या ही विनंती. आणि हा खोटा आश्वासन देऊन जनजागृती लोकांना करून दिली. गल्लीत आम्ही कामं करतो तर लोक सांगतात तुमचा 15,000 पगार झालेला आहे. हे ऐकून आम्हाला एकदम खराब वाटतं. हे लोक खोटं असं आश्वासन महिलांना द्यायला नको. सरकारने काही चुकीचं बोलली असेल सरकारकडून माफी मागते, पण आशा वर्करांना तुम्ही GR लवकर काढा, भाऊबीज द्या आणि ऑनलाईन कामाचं प्रशिक्षण, मोबाईल रिचार्ज वगैरे द्या, हेच एवढी मागणी आहे. जय हिंद, जय भारत, जय आशा वर्कर.
या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे.
महाराष्ट्रातील आशा आणि गटप्रवर्तक कृती समितीतर्फे गेल्या 12 जानेवारीपासून महाराष्ट्रामध्ये बेमुदत संप चालू आहे. बेमुदत संपाच्या मागण्या आहेत की महाराष्ट्र सरकारने 8 नोव्हेंबर रोजी आशा कर्मचाऱ्यांच्या संपाच्या वेळेला जे आश्वासन दिलेत, त्या आश्वासनानुसार GR काढलेलं नाही आहेत. त्यामुळे आशा कर्मचाऱ्यांमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये असंतोष आहे आणि आशा कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये जी सरकारने वाढ केलेली आहे 10,000 रुपयापर्यंत आणि गटप्रवर्तकांच्या मानधनात 15,000पर्यंत वाढ केलेली आहे आणि त्याचप्रमाणे आशा गटप्रवर्तकांना 2,000 रुपये भाऊबीज द्यायचे कबूल केलेले आहे. तसेच APL BPL भेद केला जाणार नाही JSY केसेसमध्ये, अशा प्रकारचं आश्वासन दिलं आहे. आरोग्यवर्धिनीचे पैसे देऊ हे देखील सांगितलेलं आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला मोबाईल मिळतील हेही सांगितलेलं आहे. यापैकी कोणत्याही आश्वासनाची सरकारने पूर्तता केली नाही, म्हणून नाईलाजास्तव 12 जानेवारीपासून आम्ही संपावर आहोत. जर सरकारने हा संपची दखल घेतली नाही तर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही जेलभरो आंदोलन करू आणि महाराष्ट्राच्या विधानसभेवर महामोर्चा काढू, अशा तऱ्हेचा इशारा आम्ही आज आंदोलनाच्या निमित्ताने सरकारला देत आहोत.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.